नमस्कार, मी सौ विद्या अजित साळवी, संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी, पुणे आयोजित भव्य ऑनलाईन संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेमध्ये मी पाचव्या गटात सहभागी झालेली आहे. माझं शिक्षण M A B Ed D S M झालेलं आहे. रसिक हो, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण अनेक प्रकारची कार्य, अनेक प्रकारच्या जबाबदाऱ्या, वेगवेगळ्या प्रकारची कर्तव्य ही पार पाडत असतो. परंतु ह्या सर्व गोष्टी करीत असताना आपण आपल्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याकडे लक्ष देणे हे तितकेच महत्त्वाचे नाही का? तर आपल्या ह्या बदलत्या जीवनशैलीमुळे, त्याचप्रमाणे ह्या धावपळीच्या युगामध्ये आपण आपल्या शरीराकडे दुर्लक्ष करतो आणि परिणामी कालांतराने याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात आणि ते म्हणजे अनेक प्रकारच्या शारीरिक आणि मानसिक व्याधींना आपल्याला सामोरं जावं लागतं किंवा तोंड द्यावं लागतं. म्हणूनच आपण आपल्या शरीराची काळजी घेतली पाहिजे आणि ते जास्तीत जास्त निरोगी ठेवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. धर्म, अर्थ आणि काम आणि मोक्ष हे जे चार पुरुषार्थ आपल्या जीवनामध्ये आहेत ते आपल्याला जर व्यवस्थित प्रकारे पार पाडायचे असतील तर आपलं शरीर निरोगी ठेवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे असे मला वाटते. तर ह्या निरोगी शरीराला अनुसरून मी आपणासमोर आज दोन श्लोक सादर करीत आहे. त्यातला पहिला जो माझा श्लोक आहे तो असा आहे: धर्मार्थ काम मोक्षाणां मूलमुक्तं कलेवरम तच्च सर्वार्थ संसिद्धै भवेत यदि निरामयम. तर ह्या श्लोकाचा अर्थ असा आहे की धर्म, अर्थ, काम आणि मोक्षाणाम म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यांचं जे मूळ आहे ते आपलं शरीर आहे असं म्हटलेलं आहे. जर आपण आपले शरीर निरोगी ठेवले तरच हे सर्वार्थ म्हणजेच चार पुरुषार्थ आपण साध्य करू शकू किंवा मिळवू शकू. इथे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ सांगितलेले आहेत. त्याचप्रमाणे मूलमुक्तम म्हणजे मूळ आणि उक्तम म्हणजे म्हटलेले आहे. कलेवरम याचा अर्थ शरीर किंवा देह आपला.
तच्च सर्वार्थ संसिद्धई. हे जे चार पुरुषार्थ आहेत हे सर्वार्थ, सर्वार्थ म्हणजे चार पुरुषार्थ, हे जर आपल्याला समसिद्धई म्हणजे साध्य करायचे असतील तर आपण आपले जे शरीर आहे हे निरोगी ठेवलं तरच हे शक्य आहे. भवेत यदि निरामयम, जर आपलं शरीर निरोगी ठेवलं, निरामयम म्हणजे निरोगी, तरच हे शक्य आहे. म्हणून इथे या ठिकाणी धर्म म्हणजे कर्तव्यपूर्ती, अर्थ म्हणजे योग्य मार्गाने धनसंपत्ती मिळविणे, काम ह्याचा अर्थ कर्तव्याला अनुसरून आपण इच्छापूर्ती करणे आणि मोक्ष म्हणजेच ह्या संसाराच्या चक्रातून मुक्ती मिळविणे, असे इथे अर्थ अभिप्रेत आहेत. तर आता माझा दुसरा श्लोक हा चाणक्य नीतीतून घेतलेला आहे. तो असा आहे की पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्दारः पुनर्मही एतत् सर्वं पुनर्लभ्यं न शरीरं पुनः पुनः. याचा अर्थ काय, तर पुनर्वित्तम, पुनः वित्तम म्हणजे पुन्हा आपण संपत्ती मिळवू शकतो. पुनर्मित्रम, पुन्हा आपल्याला मित्र मिळवता येतील. समजा एखादा मित्र सोडून गेला तर, संपत्ती निघून गेली तरीही आपल्याला मिळवता येईल. पुनर्दाराहा, दाराहा म्हणजे पत्नी, पत्नीही आपल्याला पुन्हा मिळू शकेल. पुनर्मही, मही याचा अर्थ भूमी किंवा राज्य हेही आपण पुन्हा मिळवू शकू. आपली जमीनही पुन्हा मिळवू शकू. मही याचा अर्थ जमीन किंवा राज्य असा होतो. एतत् सर्वं पुनर्लभ्यम, या सर्व गोष्टी आपल्याला पुन्हा मिळविता येतील. न शरीरम पुनः पुनः, परंतु एकदा गेलेलं शरीर आपण पुन्हा मिळवू शकत नाही किंवा शकणार नाही. तर आपलं शरीर जे देवान दिलेलं आहे हे खूप मौल्यवान आहे आणि म्हणूनच कविश्रेष्ठ संस्कृत कालिदास याच्या कुमारसंभवम ह्या नाटकातील जी उक्ती आहे शरीर माध्यम खलुधर्म साधनम, ही खरोखरच अतिशय योग्य आहे आणि ती अतिशय साजेशी आहे असं मला वाटतं. यानंतर माझ्या वाचनात आलेली एक गोष्ट मी आपल्याला इथे सांगत आहे की एका नगरामध्ये एक राजा होता, तो नेत्रहीन होता, आंधळा होता आणि त्यामुळे खूप तो दुःखी होता किंवा खिन्न असायचा. आणि त्याच नगरामध्ये एका रस्त्यावर एक भिकारी राहत होता. त्याचे अवयव सगळे धडधाकट होते आणि तो मात्र देवाला नेहमी दूषणं द्यायचा की देवाने मला जे काही शरीर दिलेलं आहे ते त्या शरीराचा मला काय उपयोग, मला पोटभर अन्न देवाने दिलेलं नाही, लज्जा रक्षणासाठी वस्त्र दिलेलं नाही आणि राहायला मला निवारा दिलेला नाही, असं म्हणून सारखी तो देवाला दोषणे देत असे.
किंवा देवाची निंदा करत असे. आणि अशा प्रकारे निंदा करत असताना तो एक भीक मागण्यासाठी राजवाड्याच्या समोर उभा राहिला आणि राजाला ह्या त्याने ह्या सर्व गोष्टी सांगितल्या. राजा म्हणायला लागला, अरे खरोखर देवाने तुला हे मौल्यवान शरीर दिलेलं आहे आणि तू कशाला देवाची निंदा करतोस? देव तर हा कृपाळू आहे, दया दयाळू आहे, त्याची तू निंदा करणे हे योग्य नाही. आणि राजा म्हणाला, जर एवढं असेल तर तुझे जे डोळे आहेत ते मला the less तर मी ही सर्व सृष्टी किंवा हे मी जग पाहू शकेन. त्यावर तो भिकारी तयार झाला आणि रा रा त्या राजाने त्याला विचारलं की ह्या डोळ्यांच्या मोबदल्यात तुला मी खूप धन संपत्ती देईन, विपुल संपत्ती देईन. तेव्हा भिकारी म्हणाला, ठीक आहे. आणि मग जेव्हा राजाचे सेवक डोळे काढण्यासाठी गेले तेव्हा त्या भिकाऱ्याचं मतपरिवर्तन झालं आणि त्याने राजाला सांगितलं की माझे एक माझे दोनच काय, मी एकही डोळा द्यायला मी आता तयार नाही. मला माझ्या शरीराची महती किंवा महत्त्व काय आहे, किती मौल्यवान आहे हे मला आता समजलेलं आहे. यापुढे मी आता श माझं शरीर देऊ शकत नाही. तेव्हा राजा म्हणायला लागला, बघ तुला मी सांगत होतो की आपलं शरीर किती मौल्यवान आहे आणि म्हणून यापुढे तू देवाला दोष देणे हे योग्य नाही. तर तेव्हापासून त्या भिकाऱ्याने देवाची निंदा करणे आणि देवाला दोष देणे हे सोडून दिले. म्हणजेच ह्या तात्पर्य असं आहे की आपलं शरीर हे अतिशय मौल्यवान आहे आणि त्या शरीर शरीराची आपण योग्य प्रकारे काळजी घेतली पाहिजे. आपण ते जास्तीत जास्त निरोगी ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तरच आपण जे षड्रिपू आहेत त्यांच्यावर विजय मिळवू शकू असं मला वाटतं. धन्यवाद.